नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Spardhankurवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. जिल्हा मध्यवर्ती बँकेसंबंधी बँकिंग आणि सहकार ह्या विषयावर आपण सिरीज सुरू केलेली आहे. त्यात आपण बँकिंग आणि सहकार या विषयातील जे काही टॉपिक आहे वेगवेगळे ते आपण कव्हर करणार आहोत. याआधी आपण एक व्हिडिओ बघितला आहे त्याच्यावर, ज्यात आपण इथे तुम्ही बघू शकता स्क्रीनवर भारतीय बँकेचा इतिहास, भारतीय वित्तीय बाजार, भारतीय बँक आणि सहकार रचना हे आपण बघितलं होतं. त्याच्यानंतरच्या व्हिडिओत आपण त्या टॉपिकवर मॉक टेस्ट घेतली होती, म्हणजेच प्रश्नमंजुषा एक्सप्लेन स्पष्टीकरणासहित घेतलेली होती. जर तुम्ही हे दोन व्हिडिओ नसेल बघितले तर आधी बघून घ्या, हे आपल्या चॅनलवर Spardhankur या चॅनलवर अपलोड केलेले आहे. आता आपण समोरचा टॉपिक बघू, जो टॉपिक आपल्याला आपल्या सहकारमध्ये ज्याही डी सी सी बँकेच्या एक्झाम समोर होणार आहे त्यात आपल्याला हे सगळे टॉपिक अपेक्षित आहे. तर बघा, आज आपण सुरू करू व्यापारी बॅंकेची कार्ये. मागच्या यात आपण बँकेची रचना वगैरे बघितलेली होती, जे काही बेसिक आपण बघितलेलं होतं. जर तुम्ही व्हिडिओ नसेल बघितला तर मी डिस्क्रिप्शनमध्ये तसेच पिन कमेंटमध्ये लिंक दिलेली आहे. बघा, व्यापारी ज्या बँका असतात तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे व्यापारी बँका कोणत्या आहेत, जसं की त्या त्या असतात प्रायव्हेट बँका, पब्लिक सेक्टर बँका. तर याची जी कार्य असतात ही दोन प्रकारची असतात मुख्यत्वे, प्राथमिक आणि दुय्यम. दुय्यममध्ये पण पुन्हा दोन प्रकार पडतात, एक आहे प्रातिनिधिक आणि एक आहे सर्वसाधारण. तर ह्या सगळ्या गोष्टी आता आपण समजून घेऊ. बघा, कोणत्याही बँकेचे प्राथमिक कार्य काय असते तुम्हाला माहीत असेल की सर्वात महत्त्वाचं बँकेचं प्राथमिक कार्य काय असते, ठेवी स्वीकारणे. दुसरं असतं कर्ज देणे आणि तिसरं असते पतचलन निर्मिती करणे. बघा, ठेवी स्वीकारणे म्हणजे काय होते तुम्हाला सर्वांना माहीतच आहे. तुम्ही बँकेत कधी ना कधी एफ डी केलेलीच असेल किंवा तुमच्या कोणी घरच्यांनी एफ डी केलेली असेल. आपण जी बँकेत एफ डी करतो तर ती एक प्रकारची ठेवी असते, त्यालाच ठेवी म्हणतात. तर आपण काय करतो, बँकेत जातो आणि काही पैसा फिक्स डिपॉझिटमध्ये ठेवतो. तर त्या ठेवी स्वीकारणे, ठीक आहे, हे सर्वप्रथम बँकेचं कार्य असते. त्यानंतर असते कर्ज देणे. आपण जे ठेवी बँकेत ठेवतो अशा असंख्य लाखो मेंबर्सकडून बँका ठेवी स्वीकारतात, त्यामुळे त्यांच्याकडे असे करोडो रुपये जमा होतात आणि मग ते त्याच पैशातून व्याज देतात, म्हणजेच कर्ज देतात. तर त्यांचं दुसरं कार्य काय, कर्ज देणे. आणि तिसरं कार्य काय की पतचलन निर्मिती करणे. आता पतचलन निर्मिती म्हणजे काय होते बघा, आता जसं तुम्ही बँकेत जाल आणि तुम्ही बँकेत एक लाख रुपये डिपॉझिट केले, ठीक आहे, तर तुमची ठेवी स्वीकारली बँकेने. आता दुसरा एखादा गरजू व्यक्ती आहे, त्याला कर्ज घ्यायची कर्जाची गरज आहे, तर तो काय करेल, असे तुमच्यासारखे कितीतरी लोक आहेत ज्यांनी एक लाख, दोन लाख, दहा लाख अशा बँकेत ठेवी ठेवलेला असेल, तर त्या व्यक्तीला दहा लाखाचा कर्जाची गरज असेल तर बँक काय करेल, त्याला दहा लाखाचं कर्ज देईल, ठीक आहे. तर तो व्यक्ती त्या व्यक्तीला दहा लाखाचं कर्ज मिळालं आहे, ठीक आहे, तर तो व्यक्ती आता काय करेल की तो व्यक्ती दहा लाखाचं दुसरं एखादं घर घेईल, गाडी घेईल. म्हणजेच काय झालं, तर तुम्ही ठेवी ठेवली, त्याच ठेवीचं कंपनीने एका व्यक्तीला व्याज दिलं आणि त्याच व्याजाच्या आधारे कंपनीने पुन्हा नवीन एक प्रॉपर्टी विकत घेतली. असं समजू आपण की त्यांनी एक प्लॉट विकत घेतला दहा लाखाचा. तर याच्यात काय झालं, पतनी पतचलन निर्मिती झाली. म्हणजे तुमची ठेवी बँकेकडे आली, तो पैसा एका दुसऱ्या व्यक्तीकडे गेला, दुसऱ्या व्यक्तीने तिसरी प्रॉपर्टी खरेदी केली, म्हणजे याच्यात काय होतं की पतचलन निर्मिती होते. तर अशाच प्रकारे बँक ही पतचलन निर्मिती करत असते, त्याला क्रेडिट क्रिएशन म्हणतात. ही झाली प्राथमिक कार्ये. त्याचप्रमाणे ठेवी स्वीकारणे आणि कर्ज घेणे हे दोन बँकेचे अत्यंत महत्त्वाचे कार्य आहे, लक्षात असू द्या. आणि त्यालाच ॲसिड टेस्ट फंक्शन म्हणतात. इथे लिहून देतो मी, त्यालाच ॲसिड टेस्ट फंक्शन.
असं म्हणतात. का म्हणतात? कारण की ही दोन एकदम प्राथमिक कार्य आहे बँकेची. याच्या याच्याशिवाय कोणत्याही बँकेची निर्मिती किंवा त्याचा उद्देश हा व्यर्थ ठरतो. ठेवी स्वीकारणे आणि कर्ज देणे हे एकदम बेसिक कार्य आहे. याच्याशिवाय कोणतीही बँक म्हणजे ती बँक राहू शकत नाही. त्याच्यामुळे या दोन कार्यांना ॲसिड टेस्ट फंक्शन म्हणतात. याआधी पण हे प्रश्न एम पी एस सी तसंच इतर सर्व सेवेमध्ये देखील विचारले होऊ शकते, या बँकेत पण विचारलं जाईल किंवा त्या रिलेटेड काही विचारलं जाईल. त्याच्यामुळे हे लक्षात असू द्या, ठेवी स्वीकारणे आणि कर्ज देणे या दोन कार्यालाच बँकेचे ॲसिड टेस्ट फंक्शन, त्यालाच मराठीत आम्ल चाचणी कार्य असं देखील म्हणतात. त्यानंतर आहे दुय्यम कार्य. आता दुय्यम कार्यामध्ये काय असते, एक आहे प्रातिनिधिक आणि दुसरं आहे सर्वसाधारण. बघा प्रातिनिधिक बघा प्रातिनिधिक म्हणजे काय होते, याला जसं आपण प्रतिनिधी, तुम्हाला माहिती असेल प्रतिनिधी म्हणजे काय, तर बँक हे ग्राहकांच्या वतीने, कस्टमरच्या वतीने प्रतिनिधीचं कार्य करतो. त्याचप्रमाणे जसं आपण डी डी काढला, आपण बँकेत डी डी काढतो, चेक काढतो, तर बँक काय करते, आपल्या वतीने पैसा थर्ड पार्टीला देते, म्हणून बँक इथे प्रतिनिधीचं कार्य करते. तर डी डी स्वीकारणे, चेक देणे, ठीक आहे, पैशाची देवाणघेवाण करणे. त्याचप्रमाणे बघा तुम्ही शेअर्स आहे, ठीक आहे, शेअर्ससाठी काय होते की आपण ज्या शेअर खरीदतो तर आपण आपल्या बँकेतून त्या शेअर कंपनीला पैसे देतो. तर यात काय होते की इथे बँक ही प्रतिनिधीचं कार्य करते, ना ती ठेवी स्वीकारत आहे ना ती कर्ज देत आहे. इथे काय झालं तर ती प्रतिनिधी म्हणून कार्य करत असते. त्याचप्रमाणे डिबेंचरची जी खरेदी आहे, युनिट्सची खरेदी, बॉन्ड्सची खरेदी, हे सगळे बँकेचे प्रातिनिधिक कार्य आहे. ग्राहकांसाठी विश्वस्त म्हणून म्हणजेच ट्रस्टी म्हणून काम करणे हे देखील प्राथमिक कार्य आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारचे प्राथमिक कार्य बँकेचे आहे. आणि उर्वरित कार्य काय मग हे सर्वसाधारण कार्यामध्ये येतात. तर ते कार्य कोणते आहे, जशी सुरक्षा कक्षाची सोय म्हणजेच लॉकर, ज्याला आपण इंग्लिशमध्ये लॉकर म्हणतो. म्हणजे तुम्ही बघितलं असेल लॉकरमध्ये आपण सोनं ठेवतो किंवा आपले काही जे दागिने असतात ते ठेवतो. तर ही लॉकरची सुविधा ही काय सर्वसाधारण कार्यामध्ये येते. त्यानंतर credit card, debit card, A T M card, ठीक आहे, ह्या सगळ्या सुविधा साधारण सेवामध्ये येतात. गुंतवणूक सल्ला देणे, खरेदी विक्री करणे, कर्जपात्रतेबाबत माहिती देणे. बघा जसं जेव्हा कोणतीही बँक दिवाळखोरीत निघते किंवा त्या त्याची आपल्याला कर्जपात्रता आहे की नाही, तो सॉल्वंट आहे की नाही हे चेक कराय करण्याचं काम किंवा असते. जेव्हा एखाद्या व्यक्तीवर केस दाखल होते तर बँक सॉरी तर कोर्ट काय करते, बँकेला ऑर्डर देते. तर बँक त्या व्यक्तीच्या कर्जपात्रतेबद्दल सगळी चौकशी करते आणि ती माहिती कोर्टाला पुरवते. म्हणजे तो सॉल्वंट आहे की नाही, तो कर्ज त्याने जे कर्ज घेतलेलं आहे तो ते कर्ज फेडण्याच्या लायकीचा आहे की नाही, याला सॉल्वंट म्हटले जाते, सॉल्वंट इन्सॉल्वंट. तर त्याची कर्जपात्रता चेक करण्याचं काम देखील बँक करते. त्याचप्रमाणे कर्जाची हमी देते. परकीय चलनाचे जे व्यवहार आहे, जसे फॉरेक्स ज्याला आपण म्हणतो ना, फॉरेक्स ट्रेडिंग वगैरे असलं असेल, फॉरेक्स म्हणजे फॉरेन एक्सचेंज, ठीक आहे, तर हे कार्य देखील बँक करते. तर हे बँकेचं काय सर्वसाधारण कार्य आहे. तर आता आपण काय बघितलं, बँकेचे प्राथमिक कार्य जे कोणते आहे, ठेवी स्वीकारणे, कर्ज देणे, पतचलन निर्मिती हे बँकेचं प्राथमिक कार्य आहे. त्यानंतर दुय्यम कार्यामध्ये दोन भाग पडतात, प्रा प्रातिनिधिक आणि सर्वसाधारण. प्रातिनिधिक म्हणजे कोणतं कार्य, असं कार्य जिथे बँक प्रतिनिधी म्हणून काम करते, तर ते कोणतं आहे, डी डी, चेक स्वीकारणे, पैशाची देवाणघेवाण करणे, शेअर्स आपण खरेदी करतो, डिबेंचर, बॉन्ड्स, युनिट, ठीक आहे, तसेच ग्राहकांचे विश्वस्त म्हणून काम करणे, हे झालं याचं प्रातिनिधिक कार्य. सर्वसाधारण कार्यामध्ये कोणते ते सुरक्षा कक्ष म्हणजे जसं की लॉकर आहे, क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड, गुंतवणुकीचा सल्ला देणे, कर्जपात्रतेबद्दल माहिती देणे, कर्जाची हमी देणे, फॉरेन एक्सचेंज, हे सगळे कार्य बँकेचे सर्वसाधारण कार्य आहे. तर हे जे महत्त्वाचे कार्य आहे हे व्यापारी बँकेचे कार्य आहे, कोऑपरेटिव्ह बँकेला देखील लागू पडतात.
हे ॲज आपण व्यापारी बँक म्हणून बघतो. आता आपण बघू सहकारी बँक कॉन्सेप्ट, म्हणजे सहकारी बँकेचा कॉन्सेप्ट. बघा, सर्वप्रथम तुम्हाला माहीत असेल की बँकेची निर्मिती कशी होते. समजून घ्या, जशी एखादी पब्लिक सेक्टर बँक कशी स्टार्ट होते. काय करतात, गव्हर्नमेंट जे आहे भांडवल गुंतवणूक करतं, भांडवल उत्तं आपलं आणि बँकेची निर्मिती होते, म्हणजे त्याला आपण पब्लिक सेक्टर बँक म्हणतो. त्याचप्रमाणे प्रायव्हेट बँकेची निर्मिती कशी होते की काही प्रायव्हेट कंपन्या आहे मोठ्या मोठ्या, ठीक आहे, मोठे मोठे व्यापारी म्हणू शकता, ते आर बी आयकडे अर्ज करतात, आर बी आय त्यांना परमिशन देते. तर त्याची जी रिक्वायरमेंट असते ती करोडोमध्ये असते, म्हणजे करोड रुपये ओततात आणि बँकेची निर्मिती करतात. ठीक आहे, हे तर झालं normal private bank government government bank. परंतु सहकार हा कॉन्सेप्ट थोडा वेगळा आहे. याच्यात काय होते की लोकांनी लोकांसाठी चालवलेली ही गोष्ट असते. लोकांनी एखाद्या व्यक्तीने स्वतःपुरती कार्य न करता त्याने त्या लोकांनी परस्पर एकत्र येऊन, म्हणजे स्व स्वइच्छेने एकत्र येणे आणि मिळून एखादं कोणते कलेक्टिव्ह एफर्ट घेणे, त्याला आपण सहकार म्हणजे कोऑपरेटिव्ह सेक्टर म्हणतो. म्हणजे पकडून घ्या की असे चार पाच लोक एकत्र आले, ठीक आहे, त्या सगळ्यांनी थोड्या थोड्या प्रमाणात आपलं भांडवल ओतलं आणि एखाद्या बँकेची निर्मिती केली. ठीक आहे, दहा लोक एकत्र आले, त्या सगळ्यांनी पकडून घ्या शंभर शंभर रुपये काढले आणि हजार रुपये जेव्हा गोळा झाले तर त्यांनी बँकेची निर्मिती केली. मी एक उदाहरण देतो, तर त्याला आपण कोऑपरेटिव्ह बँक म्हणू, म्हणजे कोऑपरेटिव्ह सेक्टर म्हणू. भागीदारी संस्थेत काय होतं की पकडून घ्या दोन भागीदार आहे, ठीक आहे, ते दोन भागीदार एकत्र आले आणि त्यांनी एखादा धंदा स्टार्ट केला तर ते झालं प्रायव्हेट, म्हणजे कोऑप, ज्याला आपण म्हणतो पार्टनरशिप किंवा भागीदारी संस्था. C D C C bank ही सहकार क्षेत्रात येत असल्यामुळे आपल्याला सहकारी संस्था आणि त्या बँकेचा कॉन्सेप्ट समजून घेणं देखील तेवढंच जरुरी आहे. याचा सर्वात महत्त्वाचा उद्दे उद्देश काय असतो, तर जे समान इच्छा असणारे लोक एकत्र येतात आणि परस्पराच्या सहकार्याने ते एकामेकांना मदत करून त्यांच्या समस्या सोडवतात, हा यांचा उद्देश असतो. आता सहकारी क्षेत्राची वैशिष्ट्ये काय, आपण वैशिष्ट्ये बघून घेऊ थोडक्यात. तर सर्वात पहिले जे आहे ही सहकार जी असते सहकारी संस्था ही नोंदवलेली संस्था असते, म्हणजे याची काय असते, नोंदणी झालेली असते. ठीक आहे, नोंदणी जरुरी आहे याची, त्याशिवाय ही सुरुवात होत नसते. तर याची नोंदणी कोण म्हणजे कोणत्या कायद्याखाली होते, तर ती होते महाराष्ट्र कोऑपरेटिव्ह सोसायटीज ॲक्ट एकोणीसशे साठ. एकोणीसशे साठचा जो ॲक्ट आहे महाराष्ट्र कोऑपरेटिव्ह सोसायटीज ॲक्ट, या कायद्याच्या या कायद्याअंतर्गत त्या संस्थेची नोंदणी होते. त्यानंतर आहे पॉईंट स्वतंत्र आणि कायम अस्तित्व. ठीक आहे, ह्या जे संस्थेची जी जे अस्तित्व असतं ना ते स्वतंत्र असतं आणि कायम असतं. म्हणजे काय, ही जी संस्था असते तिला करार करता येतात, तिला मालमत्ता धारण करता येते, ह्या संस्थेला स्वतःची कर्ज उभारता येतात, त्या संस्थेला न्यायालयात जाता येते, त्याचं स्वतःचं एक नाव असते, म्हणजे एक वेगळं अस्तित्व असते. ठीक आहे, आपण जसं पकडून घ्या आता चंद्रपूरची जी बँक आहे सी डी सी सी, ठीक आहे, तिचं एक स्वतंत्र अस्तित्व आहे की तिला कर्ज उभारता येतात, मालमत्ता धारण करता येते, कर्ज देता येते, न्यायालयात जाता येते, दुसऱ्यावर खटला दाखल करता येतो, आपल्या देखील त्या बँकेवर खटला दाखल करता येतो. म्हणजे तिचं एक स्वतंत्र अस्तित्व असतं आणि कायम अस्तित्व असते. म्हणजे असं नाही की बँक स्टार्ट केली आणि चोवीस महिन्यांनी दोन वर्षांनी तिचं अस्तित्व संपुष्टात येईल, तर ती निरंतर चालतच राहील. जर तिचं मॅनेजमेंट सर्व व्यवस्थित राहिलं तर ती निरंतर चालतच राहील. त्यानंतरचा पॉईंट आहे सभासदत्व. म्हणजे याची जी मेंबरशिप असते ती खुली आणि ऐच्छिक असते, म्हणजे ती सर्वांसाठी खुली असते. त्यात जात, धर्म, गरीब, श्रीमंत, प्रतिष्ठेचा व्यक्ती आहे की नाही याचा असा भेदभाव केला जात नाही. ती ऐच्छिक असते, ज्याला वाटलं त्याला ती स्वीकारता येते, जेव्हा वाटलं तेव्हा स्वीकारता येते आणि जेव्हा वाटलं तेव्हा ती सोडता येते. त्यानंतरचा पॉईंट आहे मालकी हक्क व व्यवस्थापन.
बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे याच्यात जे याचे सर्व भागधारक असतात, ठीक आहे, तेच याचे मालक असतात. आत्ताच आपण बघितलं की जे दहा लोक एकत्र आले किंवा शंभर लोक, हजार लोक एकत्र आले, हां, त्यांनी एक एक संस्था स्थापन केली तर ती त्याचे जे मालक असतात ना ते सर्व सभासद असतात, म्हणजे त्यांची सर्वांचा समान हक्क असतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथे एक व्यक्ती एक मत हा एक कॉन्सेप्ट आहे. म्हणजे शंभर लोक एकत्र आले तर त्यांनी पैसा किती गुंतव त्याच्याशी त्याचं काही देणं घेणं नाही, एक व्यक्ती एकच मत असतं. म्हणजे शंभर लोक आहे तर त्याचे सभासद शंभर, म्हणजे सभा त्याचे शंभर हे त्याचे मालक असतात आणि प्रत्येकांना एक वोट टाकण्याचा अधिकार असतो. पण पण काय होते की शंभर लोक प्रत्येक वेळेस एकत्र येऊन काम करू शकत नाही, म्हणून ते आपल्यामधूनच काही प्रतिनिधी निवडून देतात. त्यालाच आपण काय म्हणतो, संचालक मंडळ म्हणतो. संचालक हे काय करतात, आपण जसं दहा अकरा किंवा तेराची एक बॉडी असते, ते सं ते दर पाच वर्षांनी इलेक्शन होते, त्यात ते संचालक मंडळ जे असते पॅनल असते, तर ते संचालक मंडळ निवडून जातात आणि जे संचालक म्हणून निवडून गेलेले लोक आहे ते मग त्या पूर्ण बँकेचं मॅनेजमेंट करतात, पूर्ण डेली जे कामकाज आहे ते कामकाज पाहतात. कारण की पकडून घ्या एखाद्या संस्थेत हजार लोक असेल तर ती हजार लोक येऊन रोज काम करू शकत नाही किंवा रोज ती येऊ शकत नाही, त्या कामाचा आढावा घेऊ शकत नाही. अशा वेळेस संचालक मंडळ जे असतं ते अकरा लोक, तेरा, पंधरा लोकांचं जे असतं ती मंडळी तिथे येतात, कामाचा आढावा घेतात, कामकाज करतात, ज्या काही गोष्टी करायच्या असतील त्या सगळ्या करतात आणि सभासदांच्या वतीने ते लोक बँक चालवत असतात. त्यानंतरचा पॉईंट आहे भांडवल उभारणी. कोऑपरेटिव्ह ज्या संस्था असतात सहकारी, यांना भांडवल भांडवल उभारण्याचे दोन मार्ग आहे. पहिला आहे अंतर्गत आणि दुसरा आहे बाह्य. अंतर्गत मार्ग म्हणजे कोणते? सर्वात पहिला आहे भाग भांडवल. ठीक आहे, भाग भांडवल सर्वात महत्त्वाचं आहे. त्यानंतर आहे राखीव निधी, तसंच असते प्रवेश फी, देणगी. हे काय आहे? अंतर्गत भांडवल उभारण्याचे मार्ग आहे. भाग भांडवल म्हणजेच काय, तर शेअर कॅपिटल. ठीक आहे, राखीव निधी, त्याचप्रमाणे प्रवेश फी म्हणजे एखादी कोणती संस्था असेल ती कशा संबंधी जर प्रवेश फी घेत असेल तर त्याद्वारे त्याची भांडवल निर्मिती होते. तसंच देणगी, देणगी स्वीकारल्या जातात सभासदाकडून. हे झालं अंतर्गत. आणि बाह्य मार्ग कोणता आहे? सर्वात महत्त्वाचा बाह्य मार्गामध्ये ठेवी, जे सदस्य आहे त्याच्याकडून किंवा सदस्य नसेल त्याच्याकडून पण ह्या बँका ठेवी स्वीकारू शकतात. त्यानंतर आहे कर्जे. ह्या बँका इतर बँकेकडून, इतर बँक म्हणजेच जसं आता C D C C bank आहे, जिल्हा मध्यवर्ती बँक आहे, ती राज्य सहकारी बँकेकडून, आर आर बी आयकडून, नाबार्डकडून कर्ज उभारणी करत असते. त्यानंतर आहे कर्जरोख्यांची विक्री. कर्जरोखे म्हणजे त्याला इंग्लिशमध्ये डिबेंचर म्हणतात. म्हणजेच बँक काय करते की आपली कर्जरोखे विक्री करते, त्याद्वारे पैसा उभारते. त्यानंतर आहे सरकारी अनुदाने. बऱ्याचशा बँकाला सरकारकडून, राज्य सरकारकडून अनुदान मिळते, तर ते सरकारी अनुदान जे असते ते एक त्यांचं बाह्य मार्गाने भांडवल निर्मितीचं एक मुख्य साधन असते. तर अशा प्रकारे ह्या ज्या बँका आहे, हे जे आहे अंतर्गत आहे साधन आणि हे आहे बहिर्गत. अशा प्रकारे बँक भांडवल उभारणी करत असते. नंतरचा पॉईंट आहे नफ्याची विभागणी म्हणजेच नफा. बघा, सर्वात महत्त्वाचा आहे हा पॉईंट, कारण कसं असते की ज्या सहकारी संस्था आहे ह्या नफ्याच्या उद्देशाने स्थापन केलेल्या नसतात.
तुम्ही म्हणाल जर नफ्याचा उद्देश नसतो नफा कसा होतो? तर बघा, त्यांचा उद्देश हा नफा मिळवणे नसतो, पण त्या नफ्यात असल्या पाहिजे हे जरुरी आहे. कारण कसं आहे, त्या लॉसमध्ये किंवा तोट्यात चालू शकणार नाही ना, म्हणून त्या बँका नफाच मिळवतात, पण त्याचा उद्देश फक्त आणि फक्त नफा मिळवणे नसतो. त्यांचा उद्देश काय असतो की शेतकऱ्यांपर्यंत कर्ज पुरवठा झाला पाहिजे, ग्रामीण भागापर्यंत, ग्रामीण लोकांपर्यंत किंवा दुर्लक्षित क्षेत्रापर्यंत कर्ज पुरवठा झाला पाहिजे, तिथे पैसा पोचला पाहिजे, पतचलन निर्मिती झाली पाहिजे, हा त्याचा उद्देश असतो. पण नफा कमवणं जरुरीच आहे, कारण की नफा नाही कमवेल तर ह्या बँका चालणार कशा? उद्या जाऊन बुडीत कर्ज ह्या सगळ्या गोष्टींमुळे त्या बँका डबघाईस येईल. म्हणून बँका नफा कमवतात, पण त्यांचा उद्देश हा नफा कमवणे नसतो. त्यामुळे हा पॉईंट लक्षात असू द्या. आणि त्या नफ्याच्या उद्दिष्टाने स्थापनही झालेले नसतात, त्यांचं उद्दिष्ट वेगळं असतं, पण नफ्यात असली पाहिजे ही त्याची बेसिक रिक्वायरमेंट आहे. त्याचप्रमाणे जे सहकारी संस्था असतात त्याचे जे भागभांडवल असतं, आपण जे बघितलं ना भागभांडवल, तर त्या भागभांडवलावर ते बारा टक्के दराने लाभांश देऊ देऊ शकतात. बारा टक्के दराने लाभांश, त्यालाच आपण डिव्हिडंड म्हणतो. बारा टक्केप्रमाणे देऊ शकतात. जर त्यांना हे अठरा हे प्रमाण अठरा टक्केपर्यंत वाढवायचं असेल तर विशेष परवानगीने त्यांना वाढवता येते अठरा टक्क्यापर्यंत. परंतु जनरली बारा लक्षात ठेवा की जर त्यांना लाभांश द्यायचा झाला त्या बँकांना, त्या सभासद म्हणजे जे शेअर होल्डर आहे त्यांना, तर बारा टक्क्यांनी ते देऊ शकतात, त्याला आपण डिव्हिडंड म्हणतो. ही झाली सहकारी बँकेची म्हणजे सहकारी संस्थेची वैशिष्ट्ये. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा, कारण की येणारे जे व्हिडिओ आहेत या टॉपिकवर असतील पुन्हा सहकाराच्या तसेच डी सी सी बँकेच्या, तर ते व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचले पाहिजे म्हणून सहकार म्हणून सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे M P S C alert नावाचं आपली वेबसाईट आहे, तर त्या वेबसाईटला एकदा भेट द्या, तिथे आपण मॉक टेस्ट देखील टाकलेले आहे.